नमस्कार मित्रांनो, माझे नाव अनुष्का अरविंद निरगुडे आहे. मी व- इयत्ता सातवीमध्ये शिकत आहे. अ, मी आज तुम्हाला एका कोल्ह्याची व एका आजीची गोष्ट सांगणार आहे. एक आजी होती, अ, ती खूप म्हातारी होती आणि तिच्या दा तिच्या दारात असंच एक मोठं बोराचं झाड होतं. मग ती अ, ती रोज रात्री संध्याकाळी अ, झोपली की तिच्या तिच्या झाडाला एक कोल्हा यायचा आणि अ, तिचे अम, अशा झाडाचे बोराचे बोराच्या झाडाला असे काटे असतात आणि ब- बोराच्या झाडाला हलवलं की ते काटे बुडतात. म्हणून त्या एक कोल्हा असा झाडाला असा अ, जिथं काटा नाही तिथं असा असा हलवायचा आणि त्याचे बोरं खाली पडायचे. मग तो बोरं ख- या- असा खायला यायचा आणि अ, सकाळी आजीबाई उठली अ, की तो अ, म- आजीच्या वट्यावर घाण करायचा. आजीच्या वट्यावर घाण केलेली सकाळी त्याला दिसायची, आजीला दिसायची. आणि आजी अ, असं दोन तीन दिवस कोल्हा येऊन बोरं खायचा आणि आजीला तिसऱ्या दिवशी कळालं कोण बोरं खाते आहो. आणि मग आजी आजीने एका दिवशी ताव्या तिच्या ओट्यावर तावा ठेवला आणि अ, परत कोल्हा आला रात्री, दुसऱ्या रात्री, आणि कोल्ह्याने असं असं झाडं हलवून त- रोजच्याप्रमाणे बोरं खाऊन घेतले आणि अ, ओट्यावर घाण करायला आला की तिथं अ, तावा होता आणि त्याला अ, कोला कोल्ह्याला वाटलं आता आपल्याला आज बसायला पाट आहे, आज आपल्याला आपली खूप मजा आहे. आणि कोल्हा त्या तव्यावर बसायला गेला आणि त्याला अम, त्याला पोळालं. तावा गरम गरम होता म्हणून त्याला पोळालं आणि तो अम, बापरे बापरे म्हणत असा पळून गेला. आणि आ- आजी अम, कोल्ह्याला म्हणाली, अ, एरे एरे कोलोबा, माझी बोरे पिकली. कोल्हा म्हणाला, नको नको आजी, माझी खोड मोडली. दुसऱ्या दिवशी कोल्हा आलाच नाही. आ, तात्पर्य तात्पर्य कोणाचंही चोरून खाल्लेलं पचत नसते.